दादांनी सांगितलेलं आहे काय झालंय ते. तुम्ही बघितलाच असेल त्यांचा व्हिडिओ. आमच्या परी सारखी बघा माझी कशी फजिती आहे फ्रेंड्स. अगं वैताग आला ना मला आज. हाय फ्रेंड्स, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. हाय कर. हाय. आम्हाला झालेली खूप सर्दी, कारण आम्ही पाणी खेळलोय. सर्दी कशी झाली? कसं कसं करून दाखव, सर्दी कशी झाली तुला? हां, तिथं तिथं दिसतं ना बाळ. सर्दी कशी झाली दाखव. नाही सांगणार, खूप त्रास देतोय फ्रेंड्स, काहीच करून देईना. हा स्वयंपाक करायचा आहे, 6:30 वाजलेले आहेत रात्रीचे. हा उम्मा, हे बघ, ओ डसतोय तू तर. बस बस बस. चला तर फायनली ओम दादांनी सांगितलेलं आहे काय झालंय ते. तुम्ही बघितलाच असेल त्यांचा व्हिडिओ. असाच चालू आहे. मला म्हणतो तू हालूच नको, एक जागी बस फक्त माझ्याजवळ, आहे की नाही? अजिबात इथून हालू नको म्हणतो. आणि काम सगळं तसंच आहे. स्वयंपाक करायचा आहे, सगळा पसारा पडलाय, डब्बे घासले आज पण. हे तुम्हाला दिसतं इथं रिकामे, तर मी सगळा तिथलचं काढलाय पसारा. आणि सर्दी झाल्यामुळं तो काही खात पण नाहीये, है ना? जा दीदीकडे जा नाचायला, जा दीदी नाचायला. गेलाय असं थोडासा नादी लागतो, पण अंशिका मारते त्यामुळं लगेच पळत येतो. स्वयंपाक पण करायचा राहिलाय. थोडासा जरी खेळा तर स्वयंपाक होऊन जाईल म्हटलं, पण नाही खेळत येतो, 5 मिनटं पण नाही जाणार. हे बघा, हे बघा आला. काय करू? लगेच घे म्हणतो असं वरती. याला वरती घेऊन कसं स्वयंपाक करणार? वरती जरी इथे थोडासा आवाज बारीक कर रे. वरती घेऊन जरी स्वयंपाक करायचा म्हणलं ना तर हा गरम काही पकडतो, त्यामुळे भीती वाटते. त्या दिवशीच अंशिकाचा हात भाजलाय, त्यामुळे मला भीती वाटते, नको काही हे व्हायला. बापरे बशा. तर एक मोठी गुड न्यूज का ओम दादांनी सांगितलेलं आहे काय झालं तर काय, आम्हाला क्यूट अशी छोटीशी राजकुमारी भाषी झालेली आहे. हे बघा, झोप म्हणतोय मला, इथं असंच करतोय, खात पण नाहीये काही, नुसतं दूध मागतो प्यायला. काय करायचं? हा मम्मा, तुला सर्दी कशी झाली? अरे अरे पकड, गुदू गुदू कर बरं, गुदू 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 कर. आला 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 आला, गुदू गुदू कर, गुदू गुदू कर तुला, गुदू. तू कर, तू कर. हे बघ, स्वतःलाच गुदू गुदू करून घेतो. नुसतं असंच म्हणतोय, झोप इथं, झोप इथं. तर चला, दीदी कुठे आहे आपली दीदी? अंशू दीदी, इकडे ये ग. हाय, इकडे ये ना एक मिनिट. आतूचं बाळ काय म्हणतं तुला? कोण आहे? आ? ते बघा, ती गुडिया राणी म्हणते तिला, गुडिया काय लड्डू, लड्डू, लड्डू बोलते ती तिला. ए अंशू, इकडे ये ना, इकडे ये एक मिनिट हा. तर दीदी आली दीदी, इकडे ये ना अंशू, धर तुला खाऊ खायचं, धर अंशू. त्याच्याशिवाय येणार नाही ती. इकडे ये, माझ्याकडे ये. आणि तू आत्तूच्या बाळाचं नाव काय ठेवणार आहे? हा? बाळ, बाळ. गुडिया राणी. आ? गुडिया राणी ठेवणार आहे. लड्डू, लड्डू पण ठेवणार आहे. हे बघा, आमची गुडिया राणी आणि लड्डू आम्ही दोन्ही म्हणणार. आमची गुडिया राणीच राहणार ती. आमच्या ह्या गुडिया राणी सारखी, आमच्या परी दीदी सारखी. बघा माझी कशी फजिती आहे फ्रेंड्स. अगं वैताग आला ना मला आज. कॅमेरा थोडासा हालतोय कारण आता <laughs> माझं काय चालू आहे तुम्हाला माहिती आहे. खाली याला खाली ठेवायचं, तिला उचलायचं, तिला ठेवायचं, याला उचलायचं, असंच चालू आहे. तर चला आता कॅमेरा ठेवते पाय बाजूला थोडासा, आहे की नाही? हाय कर, हाय. आम्हाला करायची आहे भाजी, तर आम्ही तुम्हाला बोलता बोलता भाजी पण करतो आणि तुमच्याशी पण गप्पा मारतो, आहे की नाही देवांश? आमची कढाई कुठे गेली? कढाई. आणि सकाळी फ्लावर घेतली होती निवडायला, पण आम्ही शेपूची भाजी केली, त्यामुळे आमची फ्लावर तशीच राहिली करायची. फ्लावर आम्ही उद्या करू आता. चला, आहे की नाही देवांश? चला, तर आम्ही आता एकदा भाजी करतो आणि जेवण करतो, मग तुमच्याशी भेटतो. तोपर्यंत आमचे पप्पा आले तर ठीक आहे, नाहीतर आम्हालाच करावं लागेल ना असंच स्वयंपाक, आहे की नाही देवा? असं आहे, याला वाट्यावर बसवायचं फ्रेंड्स आणि मग इकडे चपात्या करायच्या. आई नसल्या ना माझ्या अशीच फजिती आहे. बघा आता हिला साडी घालायची आणि हिच्यामुळं मी अगोदर स्वयंपाकाला लागले, कारण ही सकाळपासून जेवलेली नाहीये. हे बघा आता साडी घालायची हिला. हम्म? काय साडी घालायची आहे? फ्रेंड्सला सांग. तू गुडिया राणीला काय म्हणणार? तुला जायचंय का गुडिया राणीकडं? हम्म? जायचंय? हिला पण जायचंय तिच्याकडं, कारण तिला छोटे बाळ खूप आवडतात. ती सतत म्हणते का गुडिया राणीचा व्हिडिओ लाव, गुडिया राणीचा व्हिडिओ लाव. अहो अशी फजिती आहे फ्रेंड्स माझी, काय सांगू तुम्हाला आता.
त्याला खूप सर्दी झालेली आहे. रात्रभर देवांशला झोप नाही आहे. मी रात्री अक्षरशः काल दिवसभर एवढं काम केलं, तुम्ही कालचा व्हिडिओ बघितलाच, आणि रात्री 3 वाजता झोपले मी. खरंच सकाळी किती 6:45 वाजले होते मला उठायला. खरंच आज उशीर झाला. 6:45 वाजता उठले, तशी उभीच आहे अजून पण. 3 वाजता झोपले मी पहाट, कारण देवांशला रात्रभर झोप नाही आहे. देवांशला खूप त्रास होत होता रात्री. एक तर सर्दी खूप झाली, त्यात त्याचं पोट पण दुखत होतं, त्यामुळे तो काही रात्रभर झोपला नाही. आणि आज सकाळपासून असंच आहे, तो झोपला तोपर्यंत काम करायचं, उठला की असं घेऊन बसायचं. आहे की नाही देवा? आणि तुम्ही काल मला कमेंट केली का तुम्ही पितळाचे भांडे कशाने घासता, म्हणजे मी घासते तर मी पितळाचे भांडे पितांबरीनं घासते, दुसरं काही नाही वापरत, पितांबरीनंच घासत असते. आहे की नाही रे? हा ते ना. चला मी आता एकदा भाजी करते, भेटते तुम्हाला. चला तर माझी भाजी झालेली आहे. तर मी असं पण कमेंट केली का तुम्ही नाही गेल्या का, तर आई गेलेले आहेत अगोदर, तुम्ही बघितलं म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, आधी आई गेलेले आहेत इकडं. आणि आता आम्ही जाणार, आणि कधी जाणार ते मला नाही माहिती. आम्ही पण जाणार आहे भेटायला. आम्हाला पण आता उत्सुकता लागली आहे गुडिया राणीला बघायची, तर आम्ही पण जाणार. आता गेल्यावर तुम्हाला कळणच. आता आई गेलेले आहे आणि दोघींनी पण जायचं म्हणल्यावर घरी नाही ना ॲडजस्ट होत. आणि <clears throat> माझे मुलं तर तुम्हाला माहितीच आहे किती अँटिक पीस येतं, कुठे न्यायचे म्हटल्यावर. आणि देवांचं पण दुखतंय, आता मला टेन्शन आलंय, कारण त्याची सर्दी खूप हे डेंजर आहे फ्रेंड्स. त्याला जसं जन्म झाला का तसं तेव्हा एकदा 20 दिवसाचाच होता तेव्हा सर्दी झाली ना, त्याला श्वासच नव्हता घेता येत, तेव्हा त्याला ICU मध्ये ठेवलं होतं. 20च दिवसाचा होता. त्यानंतर इकडं आल्यानंतर 3, 3.5 महिन्याचा आला लगेच. 3.5 महिन्यांचा एकदा होता तेव्हा ॲडमिट केलं होतं याला परत. 2-3 वेळेस झालेलं आहे त्याचं, त्यामुळे त्याच्या सर्दीची मला भीतीच वाटते. तरी वाफ वगैरे दिली त्याला सकाळी, त्यामुळे जरा नॉर्मल आहे. हे बघा लगेच इथं मम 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 करतो. आणि वरचं अजिबात खात नाही फ्रेंड्स तो, काहीच नाही खाईना. असं तरी खातो पण आज खाईनाच नाही.
नुसता रडतोय असंच करायला. चला, मला अजून स्वयंपाक अर्धा बाकी आहे माझा. यांना आधी खाऊ घालते मी काहीतरी, मग बाकीचं काम करणार. चला, तुम्हाला भेटते थोड्या वेळात. चला फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्याकडं लेकरांशिवाय, कारण मला आता बाहेर जाणंच होणार नाही व्हिडिओ दुसरा काही बनवायला, लेकरांशिवाय काही पर्याय बी नाही माझ्याकडं. तरी मी प्रयत्न करते का दुसरं काही नवीन दाखवायचा. आणि चला, व्हिडिओ इतकाच होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझी फजिती बघा कशी आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, सगळ्यांनी काळजी घ्या. आणि आता ओमदादांनी सांगितलेलं आहे का आम्हाला, त्यांना जे आमची त्यांची काही हे नाही, पण आमची पण ती लाडूबाईच आहे. तर एक क्यूट अशी राजकुमारी झालेली आहे. हा ना, आता अंशिकानं नितीन भैयानं तिच्या, हे बघा काय चालू आहे तिकडे. आता तुम्हाला दिसून इथून, हे बघा तिकडे चालू आहे डान्स त्यांचा दोघांचा, त्यामुळे गाण्याचा आवाज आहे. तर चला, सगळ्यांनी काळजी घ्या. आणि आजचा व्हिडिओ इतकाच होता. चला.